मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गेल्या वीस वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले व सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये सामाजिक कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र माळी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. श्री मच्छिंद्र माळी यांच्या धर्मपत्नी सौ स्वप्ना माळी यांनी श्री मच्छिंद्र माळी यांचे औक्षण केले. संत शिरोमणी सावता माळी बहुउद्देशीय सेवा संस्थेचे अध्यक्ष, खानदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचे सातपूर विभागीय ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष श्री मच्छिंद्र माळी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. सातपूर अंबड लिंक रोड येथील संत सावता माळी मंदिराच्या पटांगणावर मित्रपरिवाराच्या वतीने केक कापण्यात आला. श्री मच्छिंद्र माळी यांना वाढदिवसानिमित्ताने माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव, श्री मधुकर शेठ जाधव, माजी सातपूर प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी नगरसेवक श्री भागवत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते नाना लोंढे, पोपटराव जेजूरकर, प्रकाश महाजन, लखन कुमावत, भारत जाधव, नगराज माळी, बापू महाजन, सुखदेव माळी, परशुराम महाजन, नंदू खैरनार, श्री अनिल माळी, रावसाहेब अहिरे, खुशाल आहिरे, संतोष माळी, ज्ञानेश्वर क्षीरसागर, आबा क्षीरसागर, संजय बोरसे, मधुकर माळी, बाबाजी वाघ, दिनेश चव्हाण, सुरेश धनगर, नारायण माळी, अश्विन महाजन, महेंद्र माळी, सुकलाल माळी, कैलास माळी, रवींद्र माळी, रमेश चाटे, जगदीश पाटील, देवेंद्र निकुंभ, भगवान पिंपळे, महेश नेमाडे, विश्वास कुलकर्णी, निलेश माळी, रावसाहेब माळी, मधुकर देसले, वसंत खोटरे, बशीर पठाण, संदीप नेरपगार, जितेंद्र पाटील, मनोज खैरनार, उमेश कोहरे, गोरख काठे, गोरख ठाकरे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.